हाय सगळ्यांना भावना बहिणो, काय चाललंय? झालंय का नाही चहा पाणी? हां, झालाच असं. तर अं, सगळ्यात पहिले तर अं, आता आज का उद्या बसणार आहे वाटते घटस्थापना, कधी होणार आहे मला नाही माहिती, पण हाय आहे उपास तापास राहते ना आता बायाला, हो की नाही भावना बहिणो? नऊ नऊ दिवस उपास धरतात बाया, उपासासाठी राहते राजगिरे, अजून काय भगर, बटाटे, अजून काय राहते साबुदाणा, अं, भोपळा, भोपळ्याची भाजी, भेंडी, असं वगैरे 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 भरपूर राहते बरं का. तर नऊ दिवस हे उपास समजा बाया धरून खाते, समजा केळं वगैरे जे काय असतं ना असते ते. तर अं, असे काही हे आता इकडं आमच्या इकडं आज रविवार आहे, तर रविवारची फुल भाजी मंडी भरली बरं का, मस्तपैकी भाजी मंडी भरली. आणि सगळं खाण्याचंच आले. खाण्याचं कसं माहिती आहे का, आपलं जे काय आहे ना उपासाचं तेच आले. तर मला मी दोन दिवस झालं लाईव्हला होते आणि हा मेन मुद्दा आहे, मुद्दा कोणचा आहे माहिती आहे का, मला एका ताईचं प्रश्नाचं उत्तर द्यायचं. ताईनं मला दोन दिवस झालं कमेंट टाकल्यात की ताई प्लीज, त्यांचे केस खूप गळतात ताईचे. तर अं, ताई बोलल्या प्लीज ताई त्याच्यावर काहीतरी हे सांगा मला, कारण की त्यांचे केस म्हणजे गळायला लागले तर ताईचे आणि खूप परेशानी व्हायला लागली. तर अं, ताई सगळ्यात पहिले तर ना तुम्ही अं, साध्या सोपा शिकाकाई साबण वापरू शकताय बरं का केस गळतीला. अं, शिकाकाई साबणीनं पण थांबतात. नाही तर मग काय करा माहिती आहे का, म्हणजे आता कोणी कोणी अंडं लावते बाबा, मी आता कधी लावलं नाही अंडं. अंड्याने अंड्याने म्हणतात अं, केसाची अं, वाढ पण होते, दाट पण होते तर केस, असं बोलते तर केस दाट होते बोलते तर अंड्याने. मी अजून काय लावलं नाही भावना पण हो, कारण की ना एकदा होळीच्या टायमाला आमच्याच गल्लीतल्या एका मुलाने, लहान पोरगा होता, त्याने माझ्या डोक्यामध्ये अंडं फोडलं होतं. आणि त्या अंड्याचा आहे ना अक्षरशः मला तुम्हाला काय सांगू, आठ दिवस वास नव्हता गेला, आठ दिवस. ते अंडं मी असं धुवून काढलं होतं, पूर्ण असे केस माझ्यावाले झाले तरी पण त्या अंड्याचा वास गेला नव्हता. तर मला केसाला शक्यता म्हणजे अंडं लावूच वाटत नाही केसाला, लय वाशाट वास येतो. नमाज चालली बघा इकडं, आमच्या इकडं जवळच हे आहे ना, हे पलीकडे तर ती मस्जिद, तर आवाज येतोय. तर अं, अशा काही गोष्टी आहेत. तर मी काही अंडं बिंड लावत नाही, तर नाही लावत. पण असे काही लोक म्हणतात की बुवा अंडं लावल्याने केसाची गळती थांबते, केस जा म्हणजे आपलं हे पण होऊन जाते, म्हणजे अं, दाट केस पण होते असं बोलतात. पण मी अजिबात लावीत नाही, कारण की ते मला आवडत नाही. अंडं म्हणलं तर छी, मला करते खायला खाते मी. तुम्ही आता सांगितलं तुम्ही मटण खाता ना, अंड्याला काय झाले? हो, खायला खाते, पण मला केसामध्ये म्हणलं ना तर मला अजिबात नाही आवडत. आणि ताईला सांगणार की ताई तुम्ही ना शिकाकाई साबण वापरा एक तर तेल ब बदला वापरा वाटलं तुम्ही जे तेल लावताय का तर ते तेलाने पण समजा होऊ शकतंय तुम्हाला की बुवा तुमचे केस गळती व्हायला लागलेत. नाहीतर मग एक तर काय करा माहिती आहे का, जे आपलं सगळ्यात सोपं स्किनचं जे डॉक्टर असते का त्याच्याकडून तुम्ही तेलाची बाटली वगैरे साबण वगैरे घेऊ शकताय. आणि मला काही प्रश्न विचारला आहे ताईसाहेबांनी, काही ताई तुम्ही स्किन चेहऱ्याला काय लावताय किंवा केसाला काय लावताय, तर माझे केस खूप गळायला लागलेत आता, पहिल्यासारखे माझे केस नाही राहिले. तायाच्या कमेंट पण आले की ताई तुमचे केस खूप कमी झाले तर लहान झाले तर हो, केस खूप गळायला लागलेत माझ्यावाले. मी काय पण केलं नाही म्हणजे जाऊ दे, मेहंदी बंदी तर आपण कधी लावतच नाही, ते काळं तर माया म्हणजे नाहीच, मी कधी लावलंच नाही. इथं एक ढवळा केस झाला आहे, तशी तर म्हणा मी म्हातारी नाही. अभी तो मैं जवान हूँ, अभी तो मैं जवान हूँ. तर मी काय असं एवढं हे नाही करते बरं का. चेहऱ्याला कधी मध्ये आपलं पावडर लावते, बाकी काय नाही करते. ताईला एवढंच सांगणार, ताई तुम्ही शक्यतो तुमचं तेल बदला किंवा नाहीतर मग काय करा माहिती आहे का, तुम्ही शिकाकाई साबण पण लावू शकताय. आणि नाही जर समजा त्यांना हे झालं तर तुम्ही स्किनच्या डॉक्टरकडे जा, जे काय तुम्हाला सल्ला देते ना, एखाद्या पार्लरवालीकडून विचारा, कारण की पार्लरवाल्या पण आता तुम्हाला चांगला सा म्हणजे मला तर वाटतंय देते ना, आता काय माहीत तुम्हाला देते का नाही, पण तुम्ही म्हणजे हे करू शकताय, जेणेकरून कसं माहिती आहे का केसाची तुमच्या गळती होणार नाही. मला विचारताना तर तुम्ही काय लावता डोक्याला, तर मी केसाला साधा सिंपल शॅम्पू लावते भावना. मी कोणताही भारी शॅम्पू वगैरे मी महाग महाग प्रोडक्ट वापरत नाही, जे खरं ते सांगते. महाग प्रोडक्ट म्हणलं तुम्ही म्हणता चांगले असते असं असते, पण आपल्याच्याने नाही होत बाबा अन्न, आपण लावित नाही तर, आणि ते चोचले पण नाही तर आपल्याला हे महागाईचं आण ते महागाईचं आण, नाही आणणं होत तर मी आणीत पण नाही भावना. पण आपलं घरचा नुकसान जे काय व्हाय ना मी हे करते, हो की नाही. तर मला हेच सांगायचं आहे ताईला की ताई तुम्ही तुमच्या तेलामध्ये बदल करा, नाही तर शॅम्पूमध्ये बदल करा, जेणेकरून तुमचे केस गळणार नाहीत. टेन्शननं पण गळतात, जेव्हा आपण टेन्शन घेतो, आपण डिप्रेशनमध्ये असतोय तेव्हा पण आपले केस गळतात भरपूर. तर ही बात लक्षात ठेवा. आणि मला वाटतं तुम्हाला माझ्या प्रश्नाचं उत्तर भेटलं असेल, तुमच्या प्रश्नाचं, माझ्या नाही तुमच्या, तुम्ही प्रश्न केला होता ना, तर मला वाटतं तुमच्या प्रश्नाचं तुम्हाला उत्तर भेटलं असेल. नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि तेल आणि शॅम्पू बदला.
शक्यता बघा होतोय का काही फायदा, नाही तर मग आपले स्किनच्या डॉक्टरकडे जाऊन तिथून पण तुम्ही घेऊ शकताय, हो की नाही. जर तुम्हाला नाही ते तिथं जर नाही जायचं असलं तर पार्लरवालीकडे जाऊन सही ना, जवळ कोणी पार्लरवाला असेल ना तुमच्यावाले बाई, तिच्याकडे जाऊन विचारा. वाटलं तर तुम्ही मेहंदी पण लावू शकताय. मेहंदीनं पण तुमच्यावाल्या केसाची खूप वाढ होईन आणि गळती थांबन. मेहंदी कोणची? आपली असली मेहंदी हा, ती असं त्याच्यामध्ये ते केमिकल बिमिकल असलेली मेहंदी नाही लावायची. आपली जी मेहंदी असती का ती मेहंदी लावायची मस्तपैकी. तर चला बाय बाय, टेक केअर, घ्या सगळ्यांनी काळजी. Love you.